नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आयुष्यमान योजनेचं कार्ड, आयुष्यमान योजनेच्या कार्डाच्या अंतर्गत आपल्याला सरकारकडून 5 लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. त्यासाठी प्रत्येकाने आयुष्यमान कार्ड काढणे फार गरजेचे आहे. ज्या लोकांना समजत नसेल मित्रांनो, त्यांना सुद्धा या कार्डांची माहिती द्या, जेणेकरून त्यांना पण उपचारासाठी 5 लाख रुपयाची मदत मिळेल. खूप गरीब जनता आहे, त्यांना कोणत्या स्कीमांबद्दल माहीत नसतं. मित्रांनो, आपल्याला जी माहिती माहीत आहे ती माहिती सांगून त्यांना चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आयुष्यमान कार्ड हे फार गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला 5 लाखाचा मोफत उपचार दिला जातो. ज्या नागरिकांचं 30 जून 2025 पर्यंत रेशन कार्ड ऑनलाईन झालेलं आहे, त्यांनी पण हे आयुष्यमानचं कार्ड ते काढू शकतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आयुष्यमान योजनेचं कार्ड मोबाईलद्वारे कसं काढायचं या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ॲप्सवर येऊन त्या ठिकाणी आयुष्यमान ॲप्स असं नाव टाकायचं आहे. हे नाव टाकल्यानंतर इन्स्टॉल या बटनावर क्लिक करून बघा, इन्स्टॉल झाल्यावर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओपन झाल्यावर सुरुवातीला एक ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करून लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन झाल्यानंतर बघा, या ठिकाणी लॉग इन ॲज बेनिफिशरीवर या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली कॅप्चर दिला आहे. सेम जसा तसा तो कॅप्चर आपल्याला त्या ठिकाणी ॲड करायचा आहे मित्रांनो. सेम जशाच तसाच कॅप्चर तिकडे टाकायचं आहे. खाली बघा, या ठिकाणी मोबाईल नंबर मागितला आहे. या ठिकाणी आपल्याला मोबाईल कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींचा किंवा आपला पण असला तरी चालेल, तो मोबाईल नंबर इथे ॲड करा. ॲड केल्यानंतर तो मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक OTP येईल. OTP आल्यानंतर खाली बघा, कॅप्चर टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर प्रोसेसिंगमध्ये दिसेल. नंतर एक फॉर्म ओपन होईल, सर्च बाय बेनिफिशरी. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला स्कीम सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. PMJAY scheme select करून खाली बघा, आपला जो स्टेट आहे तो स्टेट इथे सिलेक्ट करायचा आहे. आता आपला जो स्टेट असेल तो इथे सिलेक्ट करूया मित्रांनो. आणि खाली बघा, सब स्कीम, सब स्कीममध्ये या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, सगळ्यात शेवटचं आहे PMJAY MJPMAY या बटनावर क्लिक करून प्रोसेस होईल. बघा, प्रोसेस होईल. त्यानंतर खाली सर्च बायवर आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर खाली विचारत आहे आपल्याला डिस्ट्रिक्ट विचारलं आहे. डिस्ट्रिक्ट या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि खाली आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकल्यावर खाली कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर जेम सेम टू सेम तिथे टाकायचं आहे मित्रांनो. जशाच तसंच कॅप्चर टाकून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघा, आता इथे आपल्या फॅमिलीमधील व्यक्ती याचे नावं आलेले आहे. ज्यांची KYC झालेली आहे त्यांची बाकी, ज्यांची KYC बाकी आहे त्यांची do KYC आलेले आहे आणि ज्यांची KYC झालेली आहे ते ठिकाणी डाउनलोड नाव असं आलेलं आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला KYC करायची आहे तर do KYC बटनावर क्लिक करून या ठिकाणी चार पर्याय येईल. त्या ठिकाणी आधार OTP, आधार OTP यावर बटनावर क्लिक करून बघा व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला खाली बघा मार्क करायचं आहे. मार्क केल्यानंतर प्रोसेसमध्ये जाईल. प्रोसेसमध्ये गेल्यानंतर बघा बेनिफिशरी आधार नंबर OTP, त्या ठिकाणी OTP आधार कार्डवर पण येईल आणि जो आपण मोबाईल नंबर टाकला त्या ठिकाणी पण येईल. बघा, आता बेनिफिशरीवर क्लिक करून आता सबमिट होईल. सबमिट केल्यावर कॅप्चर फोटो दिसेल. त्या ठिकाणी एंटर करून कॅप्चर फोटो ज्या व्यक्तीचा आपल्याला करायचा आहे KYC त्या व्यक्तीचा इथे फोटो घ्यायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी फोटो घेतल्यावर बघा खाली आल्यावर बघा मित्रांनो, या ठिकाणी do you have mobile number, mobile number असेल तर येस करा, नसेल तर नो करा. खाली बघा आता रिलेशन म्हणजे रिलेशन काय आहे कुटुंबाशी त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि खाली तुमची जन्म वर्ष, खाली कोणता जन्म वर्ष तो टाकायचा आहे. खाली पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड बघा, पिनकोडच्या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. बघा खाली आल्यावर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यातून असेल तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. बघा मित्रांनो, खाली रुरल अर्बन, शहरी आहे का ग्रामीण ते सिलेक्ट करायचं आहे. बघा खाली तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट विचारलेलं आहे. सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका, तुम्ही कोणत्या तालुक्यातून येता ते तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि खाली विलेज सिलेक्ट करून सबमिट या बटनावर क्लिक करून बघा तुमची KYC complete झालेली आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी आपण होम पेजवर आलेलो आहे कार्ड डाउनलोड करण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकून प्रोसेस या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आता प्रोसेस बटनावर क्लिक केल्यानंतर आता बघा आपली KYC झालेली आहे. ज्या व्यक्तीची आपण KYC केलेली होती त्या ठिकाणी KYC complete आणि डाउनलोड नाव असं आलेलं आहे. त्या ठिकाणी क्लिक करून आपण ते कार्ड डाउनलोड करू शकतो. आता बघा मित्रांनो, ज्यांचं पाहिजे कार्ड आपल्याला डाउनलोड करायचं आहे त्या ठिकाणी त्यांच्या नावावर क्लिक करून डाउनलोड कार्ड करायचं आहे. खाली बघा सगळ्यात खाली डाउनलोड या बटनावर क्लिक करून ते कार्ड आपण डाउनलोड करू शकतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मोबाईलद्वारा सुद्धा आयुष्यमान योजनेचं कार्ड काढू शकता येतं.